ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर पुण्यात भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी जीवघेणा हल्ला केल्याचा प्रकार नुकताच घडला. या हल्ल्यानंतर देखील निखिल वागळे यांनी सभा घेत भाजप एकनाथ शिंदे यांच्यावर हल्लाबोल केला. तसंच राणे कुटुंबियांचा देखील चांगला समाचार घेतला. दरम्यान आता यावर भाजपचे आमदार नितेश राणे यांनी प्रतिक्रिया देत निखिल वागळे यांच्यावर झालेल्या हल्ल्याचे समर्थन केले. वागळे कुणी पत्रकार नाही, तो स्वस्तात परत गेला. पुणे भाजपचं काम अपूर्ण असून ते त्यांनी पूर्ण करावं, नाहीतर मला बोलवा, अशी धमकीच भाजपचे आमदार नितेश राणे यांनी दिली. भाजप युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र वाटप कार्यक्रम राणे यांच्या उपस्थितीत झाला. वागळे यांचा एकेरी उल्लेख करत भाजपच्या कार्यकर्त्यांनी त्यांचा पुण्यात कार्यक्रम केला, हे योग्यच केलं. त्याला पत्रकार म्हणून तुम्ही स्वतःचा अपमान करून घेऊ नका, ती विकृती आहे असं म्हणत सिंधुदुर्गात आल्यानंतर त्याचा योग्य तो समाचार घेणार असल्याचं राणे यांनी सांगितलं.
लक्षात घ्या, निखिल वागळे हा पत्रकार मुळात नाहीये. तुम्ही त्याला पत्रकार म्हणून स्वतःच्यावर अपमान करून घेऊ नका. तो एक विकृती आहे ती. अहो, ज्या निखिल वागळेला I B N लोकमतमध्ये असताना एका महिलांनी तीन कानफडीत मारलेली, कारण का त्यांनी त्याच्यावर गैरवर्तन केलेलं, अशा माणसाला तुम्ही पत्रकार म्हणणार का? म्हणून अशा माणसाला पत्रकार म्हणून तुम्ही उगाच पत्रकारांचा अपमान करू नका. ती एक विकृती आहे. आणि माझं असं म्हणणं पूर्ण होऊन तर ते माझं म्हणणं तो फार स्वस्तात गेला असं समजलं ना. आमच्या पुन्हा भाजपचं खरं म्हटलं तर थोडं थोडं काम थोडं अपुरं राहिलेलं आहे. हां, थोडं पूर्ण कधीतरी काम करावं, नाहीतर मला इथे बोलून घ्यावं.